आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
बोला विजय, एकनाथ शिंदे साहेब बोलतात तुम्हाला.
विजय भाऊ,
हां सर.
विजय भाऊ नमस्कार, एकनाथ शिंदे बोलतोय.
साहेब हां सर.
आता मला सांगितलं अर्जुन भाऊनी, तर या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांशी बोलून घेतो आणि एक आपण बैठक लावू त्याच्यामध्ये.
हं, हां,
हा,
हां.
आणि बैठक लावू, मी सांगतो मुख्यमंत्र्यांना आणि मग निरोप आपल्याला देतो. पण नक्की आपण बैठक घेऊन त्यामधून काय मार्ग काढता येईल बघू आपण. हा
तिथे सिस्टम.
आरक्षण आमच्या हक्काचं.
हा, शिष्टमंडळ आहे. मी अर्जुन भाऊ काय सांगू हो.
हा,
यांची वेळ घेऊन. हा,
8 दिवसापासून आमरण उपोषण करतोय साहेब इथं. लोकशाही मार्गाने आम्ही कलेक्टर आणि एसपींना निवेदन दिलं.
बर बर बर. हा
मला इथं बसण्यासाठी जागा देखील दिली नाही.
हा
78 वर्षात आम्हाला जर बसण्यासाठी जागा नसेल तर मी झाडावर चढून 3 दिवस उपोषण केलेले साहेब.
हा.
ही लोकशाही राहिली का मग? असं का बरं आमच्यासोबत?
नाही, असं चुकीचं आहे. सर, लोकशाहीमध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन करणं आणि त्याला सहकार्य करणं नाही, चुकीचं आहे ते.
आम्ही जेव्हा जेव्हा मी झाडावर चढलो, तिथलचे PI police मला गळफास देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे किती गुंडशाही झाली साहेब.
नाही नाही, असं कोणी केलं असेल त्याला सोडणार नाही आम्ही. चुकीच्या पद्धतीने कोणी केलं वागेल तर त्याला माफ नाही.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्यास एवढं जर मान्य केलं तर समाज तुमच्या पाठीशी राहील साहेब आणि शिष्टमंडळ इथे यायला पाहिजे.
मी हे बोलत नाही. हा हा, हो हो, मी बोलतो. हा, अर्जुन भाऊशी बोलतो.
साहेब साहेब एक विनंती करा साहेब, त्यांना सलाईन तर लावा लावा. 8 दिवस झाले साहेब.
हा, चला चला.
तुमच्या शब्दावर साहेब घेईल तो. त्याला विनंती करा, विनंती करा साहेब.
हा, चला. हा, चला. हा, तब्येत. हा हा हा
साहेब त्याला तुम्ही सांगा सलाईन घे म्हणून.
हा हा, बोलतो ना.
हा हो.
तब्येत आलो बाबा विजय भाऊ, आपल्याला आंदोलन करायला तर आपल्या शरीरात ताकद पाहिजे की नाही? मग आपलं शरीर नीट पाहिजे. तर तुम्ही सल्लायन करून घेऊन ते लोकांना शेवटी तुमची लिडरशिप पाहिजे ना, त्यामुळे तुम्ही सलाईन घ्या आणि इथं लोक आपल्याला भेटतील.
साहेब,
शिष्टमंडळ आणि तुमच्याही शिष्टमंडळाला आपण भेट देऊ, त्यामध्ये चर्चा करू. मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो स्वतः.
साहेब, खूप भोळा समाज आहे. आया बहिणीचे डोळ्यातले अश्रू आम्हाला देखसत नाही, म्हणून आम्ही एवढं मोठं हे काम करतोय मागच्या 4 वर्षापासून.
हो, नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल.
भाई भाऊ, संजूला पाठवून द्या राठोडला इकडं. संजू राठोडला पाठवून द्या भाई. हा, उद्या पंकजा येते.